यायचं का आम्ही आज?
मम्मी साहेब या की, तुमचीच वाट बघत होते. बसा या.
अगं बसू नंतर आरामात, आधी महत्वाचं बोलायचंय ते बोलते.
मंजू, एवढी समधी आवरावर कशा पाय चालली ग? नाही म्हणजे काय हाय काय आज? हं?
कळेल तुम्हाला थोड्या वेळात, सरप्राईज आहे.
होय.
आता मला कळून चुकलंय बघ, माझ्या सत्यासाठी तूच योग्य पोरगी आहेस. माझा सत्या तुझ्या संगत आनंदानं संसार करत. मी पण आता तुझ्याशी चांगलं वागेन. तुझी सासू बनण्यापेक्षा तुझी आई व्हायचा प्रयत्न करत. मंजिरी, माझ्या सत्याशी लगीन करशील?
हा, होल्ड हे वाक्य. Roll Manjiri, rolling and action.
Manjiri, माझ्या सत्याशी लगीन करशील?
मांडव लावले होकारार्थी. कट.